नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्याचे पराठे तयार करणार आहोत. हा पराठा पहा, अगदी मस्त असा टम्म फुगलेला आहे, अजिबात मध्येच कुठेही फाटलेला नाही. भरपूर सारं सारण तयार करून मी हा पराठा तयार केलेला आहे, तरीसुद्धा खूपच छान असे गोल गरगरीत तयार झालेले आहेत. बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही असं भरपूर सारं सारण भरून हा पराठा करून पहा. अगदी दुधी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील इतके हे पराठे चविष्ट तयार होतात. हे पराठे बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट असे तयार होतात. पराठा लाटताना मध्येच कुठेही फाटू नये यासाठी काय करावे, मी भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. दुधी भोपळ्याचे पराठे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक दुधी घेतलेला आहे. दुधी भोपळा हा नेहमी घेताना ताजा घ्यायचा आहे, कडक बघून घ्यायचा आहे, जास्त दाबलेला घ्यायचा नाही, कारण तो शिळा असतो, त्याचे पराठे अजिबात व्यवस्थित होणार नाही. मी सर्वात आधी दुधी स्वच्छ असा एक दोन पाण्याने धुवून घेतला, त्यानंतर सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. आता सर्वात आधी दुधीच्या वरची जी सालं आहे ते आपण पिलरच्या मदतीने काढून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व सालं काढून घेतलेली आहे. दुधी चांगला सोलून घेतलेला आहे. आता असा दुधी सोलून घेतल्यानंतर देठाचा आणि मागचा भाग काढून घ्यायचा आहे आणि दुधी तीन भागांमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता दुधी भोपळा कापल्या कापल्या लगेच काळा पडतो, काळा पडू नये म्हणून लगेचच पाण्यामध्ये घालायचा आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आता आपल्याला पराठे तयार करण्यासाठी स्टफिंग बनवायचं आहे, त्यामुळे मी दुधी भोपळा चांगला किसून घेणार आहे. आता हा दुधी भोपळा किसताना जास्त एकदम बारीक किसणीने न किसता मध्यम आकाराची जी किसणी असते ना त्या किसणीने किसून घ्यायचा आहे. जर तुम्ही एकदम बारीक किसणीने किसून घेतला तर दुधी भोपळा भरपूर पाणी सोडेल आणि तुमचे पराठे अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मध्यम आकाराची जी किसणी असते त्या किसणीने हा दुधी भोपळा मी किसून घेत आहे. हे पहा ह्या पद्धतीने. चला तर ह्याच पद्धतीने सर्व दुधी भोपळा मी किसून घेत आहे. जर तुमच्या दुधी भोपळ्यामध्ये फारच मोठ्या मोठ्या बिया असतील तर त्या बिया आधी सर्वात आधी काढून घ्या, त्यानंतर दुधी किसून घ्या. अशा प्रकारे मी सर्व दुधी किसून घेतलेला आहे. हे पहा, एवढा असा तयार झालेला आहे. दुधी भोपळ्याला स्वतःचं भरपूर सारं पाणी असतं, पण तरीसुद्धा आपल्याला पराठे तयार करताना व्यवस्थित लाटता यावे म्हणून आपण काय करणार आहे, या किसून घेतलेल्या दुधी भोपळ्यावरती एक चमचा मीठ घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे काय होणार आहे, दुधी भोपळ्यामध्ये जेवढं काही पाणी असेल ते सर्व पाणी व्यवस्थित निघून येईल आणि आपले पराठे अगदी व्यवस्थित तयार होतील. चला तर असं आता मीठ लावून झाल्यानंतर साधारणतः एक दहा मिनिटासाठी हा किसून घेतलेला दुधी असा साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून दुधी भोपळ्यामधील सर्व काही पाणी असेल ते निघून जाईल. तोपर्यंत आपण पराठ्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. आपण नॉर्मली चपातीसाठी जे पीठ वापरतो अगदी तेच पीठ मी या ठिकाणी वापरत आहे. आता हे गव्हाचं पीठ आधी स्वच्छ असा चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे दोन वाट्या गव्हाचं पीठ मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं ना अगदी त्याच सेम वाटीने पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. थोडंसं बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, पराठ्याची चव आणखी वाढते, त्यासोबतच पराठा लाटताना अजिबात कुठेही फाटत नाही, अगदी एकसारखा हवा तसा पातळ आणि गोलाकार लाटता येतो. हे पहा, अशा प्रकारे दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी पाव वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी या ठिकाणी थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे पराठ्याला छान चव येते. आता ही कसुरी मेथी चांगली अशी हातावरती चोळून घ्यायची आहे, म्हणजे काय होतं त्याचा स्वाद पराठ्यामध्ये आणखी छान उतरतो. लगेचच एक मोठा चमचा किंवा अर्धा मोठा चमचा तुम्हाला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे सुद्धा पराठे खूप छान चवीला लागतात. आता आपला एक जो मोठा चमचा असतो ना तेलाच्या पळीमधला, ती एक पळी मी तेल घालत आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा घालू शकता किंवा बटरसुद्धा घालू शकता. असं थोडंसं तेल, तूप किंवा बटर घातल्यामुळे आपले जे पराठे आहेत ते खूप छान असे सॉफ्ट तयार होतात. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपल्याला पराठ्यासाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, एकदम लगेच जास्त पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं घाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल आणि तुमचं पराठ्याचं पीठ जास्त पातळ देखील होणार नाही. पराठ्यासाठी नेहमी पीठ भिजवताना अगदीच कडक न भिजवता थोडंसं सैलसरच भिजवायचं आहे, म्हणजे काय होतं पराठा हवा तसा आपल्याला पातळ लाटता येतो आणि मस्त असे आपले पराठे तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने मी मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे, एकदम छान असं मळून घेतलेलं आहे. एकदम घट्ट देखील नाही आणि एकदम सैलसर देखील नाही, मध्यम असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल, अगदी ह्याच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पुन्हा वरतून मळून घेतलेल्या पिठावरती एक चमचा तेल किंवा तूप घालायचं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. अशा प्रकारे पराठ्यासाठी लागणारं पीठ मस्त असं सॉफ्ट भिजवून तयार आहे. आता पीठ हे मळून घेतलेलं आहे ते साधारणतः एक दहा पंधरा मिनिटासाठी भिजवायला साईडला ठेवून देऊयात. पराठ्याचं हे पीठ मळत असताना तुम्ही आपण जे पुढे दुधी भोपळ्याचं पाणी काढणार आहोत ते पाणी वापरूनसुद्धा हे पराठ्याचं तुम्ही पीठ भिजवून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी साधंच पाणी वापरून पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मळून घेतलेलं पीठ एक साधारणतः दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून छान असं भिजेल आणि आपले पराठे मस्त असे तयार होतील.
या ठिकाणी दहा मिनटं झालेली आहेत. किसून घेतलेल्या दुधीला मीठ लावून मी दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून दिलेलं होतं. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता दुधीमधलं सर्व एक्स्ट्राचं पाणी या ठिकाणी निघून गेलेलं आहे. भरपूर सारं पाणी एका साईडला ताटामध्ये तुम्हाला दिसत आहे. आता हे एका साईडला जे पाणी दिसतं ना ते असं सुरुवातीला काढून घ्यायचं आहे आणि हा किसून घेतलेला जो दुधी आहे ना तो एका सुती कापडावरती घालायचा आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि ह्या सुती कापडाची चांगली अशी पोटली करायची आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं दाबून दाबून हे दुधी भोपळ्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. कारण दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचा अंश जर राहिला ना तर तुमचं स्टफिंग असं चिकट चिकट आणि असं थोडंसं पातळ पातळ वाटेल, त्यामुळे तुम्हाला पराठा व्यवस्थित लाटता येणार नाही. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं दुधी भोपळ्यामधील सर्व पाणी आपल्याला असं पिळून काढायचं आहे. मीठ लावल्यामुळे सर्व एक्स्ट्राचं पाणी जे आहे ना दुधीचं ते मस्त असं रिलीज झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे पाणी काढणं चांगलं शक्य होतं. हे पहा, ह्या पद्धतीने चांगलं पिळून पिळून आपल्याला हे दुधी भोपळ्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे किसलेल्या सर्व दुधी भोपळ्याचं पाणी मी चांगलं काढून घेतलेलं आहे. दुधी पहा अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. याचा अर्थ तुम्हाला समजलं असेल की दुधीमधलं सर्व पाणी एक्स्ट्राचं निघून गेलेलं आहे. आता ह्या पिळून घेतलेला जो दुधी आहे तो एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे. आता हा दुधी चांगला आधी सुरुवातीला मोकळा करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश नाही, मस्त असं मी दुधी पिळून घेतलेला आहे आणि सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता काही मसाले ॲड करूयात. एक मोठा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, जे तुमचं घरगुती लाल तिखट असेल तुम्ही या ठिकाणी ते वापरू शकता. पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. लगेचच पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हा पराठा बनवताना म्हणजे या पराठ्याचं स्टफिंग तयार करताना अजिबात मीठ वगैरे वरतून घालायचं नाही, कारण आपण दुधीचं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निघण्यासाठी आधीच मिठाचा वापर केलेला आहे. त्यामुळे अजिबात या स्टफिंगमध्ये मीठ वगैरे घालायची आता गरज नाही. तरीसुद्धा खूप छान पराठा तयार होतो. लक्षात ठेवा, अजिबात मीठ आता वरतून घालायचं नाही. आता हे घातलेले जे सर्व मसाले आहे ते अगदी दुधीसोबत व्यवस्थित मिक्स करण्यापूर्वी मी या ठिकाणी दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच अद्रक लसूण चांगलं ठेचून घेतलेलं आहे ते घालत आहे. आता हे सर्व मसाले, मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट जी आहे, जे अबोडधोबड मी ठेचून घेतलेलं आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे दुधीमध्ये. हे पहा या पद्धतीने. अगदी छोटा पाव चमचा हिंग देखील घालायचा आहे. एक मोठी वाटी एकदम बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर देखील घालूयात. कोथिंबीर घातल्यामुळे पराठा अजूनच चविष्ट तयार होतो. आता ही घातलेली कोथिंबीर आणि हिंग अगदी व्यवस्थित स्टफिंगमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने.
या ठिकाणी आपलं पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग आहे दुधी भोपळ्याचं अगदी मस्त असं परफेक्ट तयार झालेलं आहे. स्टफिंगला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आपला जो पराठा आहे तो खूपच चविष्ट तयार होणार आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, दुधी भोपळ्यामध्ये एवढं स्वतःचं भरपूर सारं पाणी असतं, ते पाणी असूनसुद्धा आपण चांगलं पिळून घेतलेलं आहे. त्यामुळे बघा आपलं हे स्टफिंग अजिबात ओलसर नाही, मस्त असं कोरडंच आहे. अगदी असंच कोरडं स्टफिंग हवं आहे तेव्हाच तुमचा पराठा अगदी मस्त असं तयार होणार आहे. अजिबात कुठेही लाटताना फाटणार नाही आणि मस्त असा भाजून म्हणजे असतं खूप छान असा तयार होईल. चला तर ह्या ठिकाणी आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपलं जे मळून घेतलेलं पीठ आहे ते देखील अगदी मस्त असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा एक दोन मिनटं चांगलं मळून घेऊयात. पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग देखील तयार आहे आणि पीठ देखील मळून तयार आहे. आता आपण लगेचच पराठा लाटायला सुरुवात करणार आहोत. आता हे मळून घेतलेल्या पिठामधून छोटा छोटा असा उंडा घ्यायचा आहे, चांगला असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता असा पिठाचा उंडा तयार करून झाल्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा लाटून घ्यायचा आहे. हे पहा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता असं पुरीसारखं आपली जी पोळी आहे ती लाटून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आहे, वरतून तेल किंवा तूप लावायचं आहे आणि व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपला जो पराठा आहे तो मस्त असा खस्ता तयार होतो, अजिबात लाटताना कुठेही फाटत नाही. आता आपण जे तयार केलेलं स्टफिंग आहे ते मोठे दोन चमचे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. स्टफिंग भरताना अजिबात जास्त कंजूसी करायची नाही, भरपूर सारं स्टफिंग बिनधास्त भरा, अजिबात तुमचा पराठा हा लाटताना कुठेही फाटणार नाही. आता असं सारण भरून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पिठाचा उंडा असा बंद करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने अजिबात कुठेही मध्ये हवा राहता कामा नये, अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पराठ्यासाठी लागणारा हा जो पिठाचा उंडा आहे तो अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण लगेचच पराठा लाटून घेऊयात. पराठा लाटताना पुन्हा असं गव्हाचं पीठ लावायचं आहे दोन्ही बाजूनी आणि मस्त असा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पराठा लाटताना अजिबात कुठेही मध्येच फाटत नाहीये, एकसारखा असा तयार होत आहे. तुम्ही हवा तेवढा ह्याला पातळ लाटू शकता, पण या ठिकाणी एकदम पातळ न लाटता मध्यम जाडीचा मी पराठा लाटून घेणार आहे. हे पराठे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. बऱ्याच वेळा काय होतं, काही जणांना दुधी भोपळा आवडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही जर अशा प्रकारे दुधी भोपळ्याचे पराठे जर बनवले ना तर वाटणारसुद्धा नाही की ह्यामध्ये दुधीचं स्टफिंग भरलेलं आहे आणि हा पराठा तयार केलेला आहे. तुम्ही शाळेच्या डब्यामध्ये लहान मुलांनासुद्धा हे पराठे देऊ शकता किंवा सकाळी संध्याकाळी काही कंटाळा आला असेल तुम्हाला स्वयंपाक बनवायचा तर साधं सोपं ह्या दुधी भोपळ्याचा पराठा तुम्ही बनवून पहा, खूपच छान तयार होतो. हे पहा अशा प्रकारे मस्त असा मी पराठा तयार करून घेतलेला आहे. अगदी जाड देखील नाही आणि अगदी पातळ देखील नाही, मध्यम असा तयार केलेला आहे. पराठा मध्येच कुठेही फाटला नाही, एकसारखा असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. आता आपण हा लगेचच भाजून घेऊया.
paratha भाजण्यासाठी मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता आपण हा paratha भाजून घ्यायचा आहे. मस्त असा paratha एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव अजूनच वाढेल. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने मी मस्त असा paratha भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी तूप लावून हा paratha आता भाजणार आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता तुमच्या आवडीनुसार. तूप लावून छान असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूंनी अगदी मस्त असं तूप लावून paratha खमंग आणि खरपूस भाजून घेतलेला आहे. पराठ्याला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. आता हा भाजून घेतलेला paratha एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक paratha तयार करून दाखवते. प्रत्येक वेळेस paratha तयार करताना काय करायचं, सुरुवातीला अशी पुरीसारखी थोडी पो पोळी लाटून घेतली ना की लगेचच थोडंसं पीठ घालायचं गव्हाचं, नंतर तेल घालायचं. त्यामुळे काय होतं, paratha लाटताना अजिबात कुठे मध्येच फाटत नाही. स्टफिंग भरपूर भरा, अगदी व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गव्हाच्या पिठाचा जो उंडा आहे ना, गव्हाचं पीठ थोडंसं पुढे पुढे वरती वरती सरकवत जायचं आहे आणि जे स्टफिंग आहे ते असं अंगठ्याने प्रेस करायचं आहे आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, paratha लाटताना अजिबात मध्येच कुठेही बाहेर येत नाही स्टफिंग आणि छान असा हवा तसा पातळ paratha लाटून तयार होतो. अशा प्रकारे पहा, दुसरा paratha देखील अगदी मस्त असं मी लाटून घेत आहे. छान असा लाटला जात आहे. हे पहा, अशा प्रकारे दुसरा देखील paratha लाटून तयार आहे. याच पद्धतीने आता हा paratha देखील भाजून घेऊयात. नेहमी लक्षात ठेवा, paratha भाजताना अगदी खरपूस आणि खमंग भाजून घ्या, तेव्हाच त्या पराठ्याची चव अजूनच वाढते. paratha भाजताना तुम्ही तूप किंवा लोणी किंवा तेलामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मी आज तुपावरती हा paratha मस्त असा खमंग आणि खरपूस भाजून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी paratha मस्त असा टम्म फुगलेला आहे. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. मस्तच, अजिबात paratha कुठेही मध्येच फाटला नाही. भाजला देखील अगदी सुंदर आहे. भाजताना सुद्धा कुठेही तुम्हाला दिसत नाही फाटलेला, अगदी छान असं तयार झालेला आहे. आता हा दुसरा paratha देखील एका प्लेटमध्ये काढून घेते. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व पराठे तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही पराठे तयार करून घेतलेले आहेत. पराठ्यांना रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. पराठ्यांचं आतलं जे सारण आहे ना ते अगदी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलं आहे. अगदी मस्त असं या ठिकाणी paratha तयार झालेला आहे. तुम्ही हे गरमागरम पराठे सॉससोबत, चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता किंवा असे सुद्धा खूप छान लागतात. थंड झाल्यावरती सुद्धा खूप छान लागतात, अजिबात त्यांची चव बिघडत नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि कसे झाले पराठे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.